बातमी बीडमधून. बीडच्या परळी नगरपरिषदेत गटनेता निवडीवरून शिंदेंची शिवसेना आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये संघर्ष सुरू झालाय. तुम्हाला शिवसेनेसोबत युती ठेवायची असेल तर एमआयएम सारख्या जातीवादी पक्षाला बाहेर काढा किंवा आम्हाला गटातून बाहेर काढा, आम्ही बाहेरून पाठिंबा देऊ असा आक्रमक पवित्रा शिंदेंच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख sachin muluk यांनी घेतलाय.
त्या नोंदणी झालेल्या गटामधून आम्ही गटनेत्यांना आणि राष्ट्रवादीच्या नेतृत्वाला विनंती केलेली आहे की त्या जातीवादी पक्षाचा जो नगरसेवक आहे एम आय एमचा, त्याला तात्काळ बाहेर काढा, ही अशी विनंती आम्ही त्यांच्या नेतृत्वात केलेली आहे. नाहीतर मग आम्हाला गटाच्या बाहेर काढा, आम्ही तुम्हाला बाहेरून पाठिंबा देऊ. आमचंही एक वैयक्तिक स्वतंत्र अस्तित्व आहे, ते त्यांना मान्य करावेच लागेल.
आपण जर पाहिलं तर परळीमध्ये ही परिस्थिती नाही.
या ठिकाणी नक्कीच बीडमध्ये गट करताना इंटरनली शिवसेनेचा गट हा सेपरेट केलेला आहे आणि त्याचा गट नेता म्हणून आमचे नगरसेवक संजय उडाणे त्या तिघांचे गटनेते म्हणून त्याची नोंद कायदेशीररित्या या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याकडे केलेली आहे. त्या ठिकाणी हा प्रश्न उद्भवला नाही.